नमस्कार. अहिल्यानगर, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड जिल्ह्यात पावसाची शक्यता. या तारखेपासून सुरू होणार पावसाची सत्र. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात कडाक्याच्या थंडीला सुरुवात झाली आहे. राज्यातील अनेक भागांमध्ये थंडीची तीव्रता वाढली असून अशातच आता भारतीय हवामान खात्यानं राज्यात पुन्हा एकदा पावसाचा अंदाज दिलाय. यामुळे कडाक्याच्या थंडीची तीव्रता आणखी कमी होणार आहे. आता कुठं राज्यात कडाक्याच्या थंडीला सुरुवात झाली होती आणि असं असताना राज्यात पुन्हा एकदा पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. I am डीनं दिलेल्या माहितीनुसार राज्यात सत्तावीस नोव्हेंबरपासून पावसाला सुरुवात होणार आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा या विभागात पाऊस हजेरी लावणार असा अंदाज I am डीनं दिलाय. सत्तावीस नोव्हेंबरपासून ते पुढील चार दिवस म्हणजेच तीस नोव्हेंबरपर्यंत राज्यात पावसासाठी पोषक परिस्थिती राहणार आहे. महाराष्ट्रात आजपासून पाच ते सहा दिवस हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील, तर कडाक्याची थंडी देखील अशीच सुरू राहणार आहे. मात्र सत्तावीस नोव्हेंबर नंतर राज्यातील मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा विभागातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज देण्यात आलाय. राज्यातील जवळपास नऊ जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. निवृत्त हवामान शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी दिलेल्या माहितीनुसार धाराशिव, लातूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहमदनगर, नांदेड, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये सत्तावीस ते तीस नोव्हेंबर दरम्यान ढगाळ स्वरूपाचा पाऊस राहील आणि झालाच तर अगदीच किरकोळ स्वरूपाचा पाऊस या जिल्ह्यामध्ये होणार आहे. दरवर्षी या काळात अवकाळी पाऊस हजेरी लावतो आणि यंदाही एक डिसेंबर ते चार डिसेंबर दरम्यान राज्यात पावसाची शक्यता आहे, असं डक यांनी आपल्या नवीन अंदाजात स्पष्ट केलंय. तुमच्या प्रवाच्या नव्या हवामान अंदाजानुसार राज्यात एकोणतीस नोव्हेंबरपर्यंत हवामान कोरडं असणार आहे. मात्र एकोणतीस नोव्हेंबर नंतर राज्यातील हवामानात बदल होईल आणि एक डिसेंबर ते चार डिसेंबर दरम्यान राज्यात पाऊस होणार असा अंदाज आहे. या काळात तामिळनाडूमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. एकोणतीस ते तीस नोव्हेंबर दरम्यान तामिळनाडूमध्ये मुसळधार पाऊस पडेल. पुढे हा पाऊस आंध्र प्रदेशकडून आपल्या महाराष्ट्राकडे येईल आणि राज्यात एक डिसेंबर ते चार डिसेंबर दरम्यान पाऊस हजेरी लावणार असा त्यांनी आपल्या नवीन बुलेटिनमध्ये अंदाज वर्तवलाय. नवीन.